नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेचं टाइम टेबल आलंय, पण आपण आपल्या पेपरचं टाइम टेबल बनवलं नाही, आपण आपल्या अभ्यासाचं टाइम टेबल बनवलं नाही. बनवलं नसेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी. मित्रांनो, परीक्षेला इन मिन तीन महिने राहिलेले आहेत. या तीन महिन्यांमध्ये आपल्याला असा अभ्यास करायचा, असा अभ्यास करायचा की बोर्ड फोडूनच बाहेर निघायचंय. तर मित्रांनो, चांगला अभ्यास आपल्याला करायचा आहे, चांगले अभ्यास करून चांगले मार्क मिळाले पाहिजेत. बघा मित्रांनो, तुम्ही अभ्यास किती करताय हे महत्व नाहीये, हे महत्वाचं नाही, तर तुम्ही कसा करताय, कुठल्या विषयाचा करताय. नाहीतर एखादा विद्यार्थी खूप विद्यार्थी खूप अभ्यास करतोय, दिवस रात्र अभ्यास करतोय, पाच पाच सहा सहा सात आठ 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 दहा दहा तास अभ्यास करतोय, परंतु तो अभ्यास ठराविक विषयांचाच करतोय, दोन तीन विषयांचाच करतोय, त्यांना जे विषय आवडतात त्यांचाच अभ्यास करतोय. मग असा मुलगा पास होईल का? समजा एखाद्या विद्यार्थ्याला दोन विषयांमध्ये शंभर पैकी शंभर मार्क आहे आणि एका विषयामध्ये चौतीस मार्क आहे, तर तो पास होणार नाही. पास होण्यासाठी सगळ्या विषयांचा अभ्यास झाला पाहिजे, सगळ्या विषयांना समान वेळ दिला पाहिजे. अवघड विषय असेल त्याला जास्त वेळ दिला पाहिजे, एखादा विषय खूप सोपा असेल त्याला थोडासा कमी वेळ दिला पाहिजे, पण त्याला वेळ दिलाच पाहिजे. तर या सगळ्यांना, सगळ्या विषयांना आपण कसा काय वेळ देऊ शकतो आणि कसं हे तीन महिन्याचं नियोजन करायचं, कसा मी टाइम टेबल बनवू, आणि त्याचबरोबर आपण बोर्डाचं वेळापत्रक सुद्धा बनवणार आहे, बघणार आहोत. आणि त्या बोर्डाच्या वेळापत्रकानुसार त्या फेब्रुवारी महिन्याचं टाइम टेबल कसं असलं पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवर आज चर्चा होणार आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तुम्ही मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट आपण काय करू, हे आपल्याकडे बघा एक बोर्डाचं टाइम टेबल आहे, हे तर आपण बघूयात, पण याच्या अगोदर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण आपल्या अभ्यासाचं वेळापत्रक या तीन महिन्यांसाठी कसं बनवलं पाहिजे ते बघा. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे की सगळ्या विषयांना समान न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे मराठी भाषा विषय असेल आणि त्याचबरोबर तुमचे इतर सगळे विषय असेल, सगळ्यांना वेळ मिळाला पाहिजे. यासाठी तुम्ही काय करायचं, दिवसाचे दोन भाग करायचे. आता तुमच्याकडे समजा दोन भाग केले, एक सकाळचा भाग करा दिवसामध्ये आणि सकाळनंतर एक भाग करा संध्याकाळचा दिवसामध्ये. मी मागे सुद्धा बऱ्याच मुलांना हे या ठिकाणी वेळापत्रक दिलेलं आहे अशा प्रकारचे, म्हणून दोन भाग केले दिवसाचे, सकाळ आणि संध्याकाळ. तुम्हाला काय करायचे, सकाळी दोन तास काढायचे आणि संध्याकाळी दोन तास काढायचे. आता वार बघा, वार आपल्याकडे सोमवार असतो, बरोबर, सोमवार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे मंगळवार आहे, शॉर्टकटमध्ये सगळे वार लिहितो. त्याच्यानंतर आपल्याकडे बुधवार आहे, ओके. त्याच्यानंतर आपल्याकडे गुरुवार आहे, ओके. त्याच्यानंतर आपल्याकडे बाबा शुक्रवार आहे, शुक्रवार नंतर आपल्याकडे येतो शनिवार आहे, शनिवार, ओके, शनिवार. आणि रविवारला मी काय या टाइम टेबलमध्ये वेळ देत नाही, रविवारी काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो, काळजी करू नका. आता तुम्ही अशा प्रकारे तुमच्या वेळापत्रक बनवताना आपण एक काम करू, सगळ्या विषयांना सामान्य आहे. आता अभ्यास करतोय म्हणजे काय, शाळेमध्ये शिक्षकांनी दिलेला गृहपाठ पूर्ण केला, क्लासेसमधल्या शिक्षकांनी गृहपाठ दिलेला पूर्ण केला म्हणजे तुमचा बोर्डाच्या परीक्षेचा अभ्यास झाला अजिबात नाही. हा गृहपाठ सोडून बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने विज्ञानच्या प्रश्नांची उत्तरं पाठ झाली का, इतिहासाच्या प्रश्नांची उत्तरं पाठ झाली का, पत्रलेखन नीट समजून घेतलं का, ग्रामरचा अभ्यास नीट झाला का, या सगळ्या गोष्टी सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. तर आपण काय करायचंय, सोमवारी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या वारामध्ये सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला दोन तास, सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास, किंवा सकाळी दीड तास, संध्याकाळी दीड तास. ओके, तर हा वेळ काढून काय करायचं, आता एखाद्या विद्यार्थ्याची शाळा जर सकाळची असेल तर त्यांनी काय करायचं, सकाळी आणि संध्याकाळपेक्षा दुपारी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास काढायचं. म्हणजे तुमच्या शाळेचा टायमिंग कसा आहे त्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. हा हे वेळापत्रक कोणासाठी, ज्या विद्यार्थ्यांची शाळा दुपारी असते बारा ते पाच, त्या विद्यार्थ्यांसाठी हा टाइम टेबल आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळची असते त्यांनी काय करायचं, फक्त सकाळच्या ऐवजी दुपारी दोन तास काढायचे, बाकी काय नाही. आता काय करायचं, सोमवारी सकाळी काय करायचं, सगळ्या भाषा विषयांचाच अभ्यास करायचा. म्हणजे मराठी दोन दिवस मराठीचा अभ्यास करा, ओके, दोन दिवस तुम्ही हिंदीचा अभ्यास करा, ओके, दोन दिवस हिंदीचा अभ्यास करा म्हणजे, आणि त्याचबरोबर दोन दिवस तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करा. बघा या ठिकाणी जर तुम्ही नीट विचार केला तर इथं आपल्याला प्रत्येक विषयाला, प्रत्येक भाषा विषयाला तुम्हाला दोन दोन दिवस मिळालेले आहेत. आणि संध्याकाळी काय करायचं, संध्याकाळी दोन दिवस गणित करा, ओके, दोन दिवस गणित करा, बरोबर. त्याचबरोबर दोन दिवस तुम्ही विज्ञानचा अभ्यास करा, दोन दिवस विज्ञान करा, एक दिवस विज्ञान एक करा, एक दिवस विज्ञान दोन करा, तुम्हाला जसा अभ्यास करायचा तसा. आणि एक दिवस दोन दिवस समाजशास्त्र, समाजशास्त्र, ओके, दोन दिवस आपल्याला काय करायचं, समाजशास्त्र, समाजशास्त्राचा दोन दिवस आपण अभ्यास करायचा आहे. म्हणजे असं आपण एक टाइम टेबल बनवू शकतो की जिथं तुम्हाला प्रत्येक विषयाला दोन दोन तास मिळतात. आता याच्यामध्ये रविवार कशासाठी दिलाय, रविवारी काय करायचं, हा संपूर्ण आठवडाभर तुम्ही जो काही अभ्यास केलाय त्याची एक उजळणी तुम्ही रविवारी करू शकताय. आणि त्याचबरोबर रविवारी तुम्हाला जो विषय एखादा अवघड असेल त्या अवघड विषयाची तयारी तुम्ही रविवारी करू शकता. ओके, आता पहिल्या महिन्यामध्ये समजा तुम्ही हे फॉलो केलं, हे टाइम टेबल पहिल्या महिन्यामध्ये समजा तुम्ही हे टाइम टेबल फॉलो केलं, आता म्हणजे नोव्हेंबर महिना संपूर्ण आणि किंवा नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना समजा तुम्ही दोन महिने हे टाइम टेबल फॉलो केलं. जानेवारीमध्ये तुमच्या लक्षात आलं, अरे बाबा आता माझा मराठीचा अभ्यास झालाय सगळा, हिंदीचा पण झालाय, मग मराठीचा अभ्यास झाला असेल तर इथं मराठीला इथून एकच दिवस द्यायचा आणि तो एक दिवस काढून त्याच्याऐवजी तुमचा जो विषयाचा अभ्यास झालाय, जो विषय तुमचा राहिलाय तो विषय द्या. मग मराठी काढून एखाद्याला गणित अवघड दिसत जात असेल तर मग इथं गणित टाका. ओके, समजा आणि हिंदीच्या जागेवर तुम्हाला बाबा विज्ञान वाढवायचं तर विज्ञान वाढवा, इंग्रजीचा अभ्यास झाला असेल तर इंग्रजीला काढून त्याच्याऐवजी समाजशास्त्र टाका, किंवा समाजशास्त्राचा अभ्यास झाला असेल तर समाजशास्त्र काढून त्याच्याऐवजी गणित टाका, किंवा जो विषय तुम्हाला टाकायचा तो टाकू शकता. म्हणजे हे वेळापत्रक पूर्ण बोर्डाच्या परीक्षेपर्यंत असंच असलं पाहिजे अशातला भाग नाहीये. हे वेळापत्रक तुमचं नंतर बदलू शकतं. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये ज्या विषयाचा अभ्यास पूर्ण झालाय चांगल्या प्रकारे त्याला तुम्ही कमी वेळ द्या. तर अशा प्रकारे हे जर तुम्ही वेळापत्रक बनवलं तर याचा फायदा आपल्याला खूप चांगला होऊ शकतो. आता आपण काय करू, आता आपण बोर्डाचं वेळापत्रक बघू आणि त्या अनुषंगाने काय करा करू शकतो आपण त्यावर थोडीशी चर्चा करूया. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्हाला तुम्ही घेऊ शकता. आता थोडंसं पुढे जाऊ, पुढे बघा, पुढचा पॉईंट जर आपण बघितलं या ठिकाणी, पुढचा मुद्दा इथं काय दिला आपल्याला बघा. इथे आता काय करा, इथे आपली वीस फेब्रुवारीला तुमची बघा या ठिकाणी बोर्डाची परीक्षा सुरू होते वीस फेब्रुवारीला. मग आता मराठीचा अभ्यासाचा बघा जर विचार केला तर वीस तारखेच्या आधी तुम्हाला दोन तीन दिवस तुम्ही मराठीचा अभ्यास करू शकताय. वीस तारखेच्या आधी जवळपास तुम्ही तुम्हाला जवळपास सोळा ते एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही मस्त मराठीचा अभ्यास करा, कारण पहिला विषय अभ्यास आपला सोळा ते एकोणीस किंवा तुम्ही सतरा अठरा एकोणीस असे तीन दिवस चांगला मस्त मराठीचा अभ्यास करा, पेपर चांगला गेला पाहिजे पहिला. ओके, त्याच्यानंतर अक्षर भारतीचा पेपर तेवीस तारखेला, तो आपला तर नसेल, मराठी मीडियमचा नसेल, आणि जर ओके, आणि त्याच्यानंतर मग पंचवीस फेब्रुवारीला तुमचा संस्कृतचा पेपर आहे. म्हणजे जर ज्या जे विद्यार्थी मराठी मीडियमला आहे आणि ज्या किंवा सेमी इंग्लिशला आहे त्यांचा त्यांचा बाबा हा पेपरच नाही, मग तेवीस वीस तारखेनंतर डायरेक्ट पंचवीस तारीख आहे तुमच्याकडं संस्कृत पेपरसाठी. म्हणजे वीस नंतर एकवीस बावीस तेवीस चोवीस असे चार दिवस आपल्याकडे, चार दिवस चार दिवस किती चार दिवस आहेत. मग या चार दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला जर आणि एखाद्याचा जर का संस्कृत नसेलच, एखाद्या विषयात विद्यार्थ्याचा संस्कृत नसेल तर त्याला डायरेक्ट इंग्लिश आहे. म्हणजे वीस तारखेनंतर सहा दिवस सुट्ट्या आहेत मित्रांनो. तर ह्या सहा दिवसाचं तुम्ही एक प्लॅनिंग केलं पाहिजे. सहा दिवसाचं कसं प्लॅनिंग केलं पाहिजे, पण सहा दिवस मला इंग्रजीचा अभ्यासाला लागणार आहे का? इंग्रजीच्या अभ्यासाला मी सहा पैकी तीनच दिवस देतो आणि उरलेले तीन दिवस मी इतर विषयाच्या अभ्यासाला देतो. इंग्लिश नंतर डायरेक्ट तुमचा गणित विषय असतो किंवा इंग्लिश नंतर तुमचा हिंदी विषय, हिंदी तर नसेल पण तुम्ही गणित विषयाला वेळ द्या. म्हणजे असं तुम्ही करू शकताय. तीन दिवस जे आहे ते तुम्ही गणिताला किंवा तुम्हाला जो अवघड विषय जातो त्याला वेळ द्या. तर त्या अनुषंगाने तुम्हाला आता ते टाइम टेबल बनवावं लागेल. इंग्लिशचा सत्तावीस तारखेला पेपर झाल्यानंतर डायरेक्ट चार मार्चला तुमचा हिंदी आहे. बघा सत्तावीस नंतर अठ्ठावीस एक दोन तीन असे इथं चार दिवस सुट्ट्या आहेत. इथं तुम्हाला चार दिवस सुट्ट्या मिळतात. मग आता चार दिवस तुम्हाला हिंदीचा अभ्यास करायचा का? हिंदीचा अभ्यास तुमचा चार दिवस आरामात होईल. दोन दिवसामध्ये जर होत असेल म्हणजे चार दिवस देण्यापेक्षा इथले दोन दिवस तुम्ही गणित किंवा विज्ञानाला देऊ शकता, कारण तुम्हाला चार नंतर डायरेक्ट तुमचा एकच दिवसाची सुट्टी आहे तुमच्या कुठल्या पेपरला, गणिताला. त्याच्यामुळे हिंदी नंतर तुमच्याकडं म्हणजे इंग्लिश नंतर तुमच्याकडे जे चार दिवस उरतात तर ते चार दिवस हिंदीचा अभ्यास करण्यापेक्षा त्याच्यातले दोन दिवस तुम्ही गणिताला वापरू शकताय. तर असं एक प्लॅनिंग तुम्हाला करता आलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जसं वेळापत्रक आहे तसं फॉलो करावं लागणार आहे, कारण चार नंतर लगेच सहा दिवस सहा तारखेला एकच दिवस सुट्टी आहे, गणित भाग एक आहे. आणि एक चांगली गोष्ट कशी, नऊ तारखेला आपल्याला नऊ मार्च दोन हजार सव्वीस ला म्हणजे इथं दोन दिवस सुट्ट्या आहेत गणित भाग दोन ला. त्याच्यानंतर एका दिवसाच्या सुट्टीनंतरच विज्ञान भाग एक आहे आणि एका दिवसाच्या सुट्टीनंतरच विज्ञान भाग दोन आहे. आणि त्याच्यानंतर इतिहासाला दोन सुट्ट्या आहेत आणि भूगोलाला एकच सुट्टी आहे. तर अशा प्रकारे हे टाइम टेबल आहे बोर्डाच्या परीक्षेचं. तर हे टाइम टेबल पण तुम्ही बघून घ्या, याचा पण स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि या टाइम टेबल प्रमाणे थोडासा नियोजन तुम्हाला करता आलं पाहिजे बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने सुद्धा. तर अशा प्रकारे मित्रांनो आजची चर्चा आपली होती. तुम्हाला आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आता या सगळ्या विषयांचा जर तुम्ही विचार केला, जर चांगले मार्क तुम्हाला मिळवायचे असतील या सगळ्या विषयांमध्ये तर एक काम केलं पाहिजे, सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा आपल्याला अभ्यास करता आला पाहिजे. आणि त्या सुद्धा कुठल्या, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा, जुन्या प्रश्नपत्रिका बघा.
आता या जुन्या प्रश्नपत्रिका कुठून आणायच्या, त्याच्या पीडीएफ फाईल जर तुम्हाला नस-, नसतील मिळाल्या तर या जुन्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ फाईल कशा कुठून डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगतो. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. यासाठी तुम्हाला काय करायचं ते मी तुम्हाला सांगतो. गुगलवरती तुम्हाला यायचंय. बघा आता एका मिनिटात मी गुगलवरती येतो. सगळ्यांनी जरा एक मिनिटात मी जरा माझी कम्प्युटरची स्क्रीन जी आहे ना ती शेअर करतो. बघा तर या ठिकाणी बघा काय करा, गुगलवरती सगळ्यांनी या. जर तुम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका हव्या असतील सगळ्या विषयांच्या जुन्या आतापर्यंत बोर्डाला आलेल्या, तर गुगलला येऊन इथं फक्त जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं. जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचंय. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की बघा इथं पहिलंच येईल जुन्या प्रश्नपत्रिका. यावर जर तुम्ही क्लिक केलं जुन्या प्रश्नपत्रिका, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीची वेबसाईट आहे, खाली आलात की आल्या मराठीवर क्लिक केलं तुम्हाला मराठी विषयाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळतील. त्याच्यातल्या जुलै दोन हजार तेवीस ची पाहिजे तर इथं पटकन जुलै दोन हजार तेवीस ची प्रश्नपत्रिका आहे, ही तुम्ही डाउनलोड करू शकताय. ओके, त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या विषयाची पाहिजे, कुठल्या वर्गाची पाहिजे, सगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो तर तुम्ही अशा प्रकारे या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. तर गुगलवरती जा आणि गुगलवरती जाऊन फक्त जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा आणि या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.